इथं जमणार नाराजगी संसारामध्ये करा. इथं संसारामध्ये नाराजगी केला, बायको रट्टीत द्यायली, तुला नाराज व्हायला काय झालंय बापू? म्हणून महाराज संसार करत असताना कुणाचे गणगोत्र कुणाचे घर, सर्व मनशी माझा माझा मीच आहे करता, चुटकी सारखा निघून जाशी कुणी नाही धरता, जे जे कर्म केले हातून केले तसे भर, कुणाचे गणगोत्र कुणाचे घर. शेवटच्या चरणामध्ये सांगितलंय, अमर आहे रूप तुझे तुला झाला ब्रह्म, सद्गुरूचे पाय धर सत्य कळेल वर्म, दुनिया दास सांगे अभ्यास चिकाटीने कर, कुणाचे गणगोत्र कुणाचे घर, चुटकी सारखा निघून जाणारच, कुणाचे गणगोत्र कुणाचे घर. महाराज राजा जनक असंच आपल्या राजवाड्यामध्ये झोपला होता.